प्रभाग क्रमांक वीस मध्ये बाळ शिवयोगी नगर, शिवगंगा नगर भाग एक ते पाच, बालाजी सोसायटी व कुमठा नाका, स्वागत नगर परिसर इत्यादी ठिकाणी गटार ओपन असल्याने पावसाच्या पाण्याने गटारी पूर्ण चोकअप होऊन गटारीचे पाणी नागरिकांच्या घरात शिरत आहे. गटार चोकअप होऊन गटारीचे घाण पाणी रस्त्यावर खड्डे असल्याने रस्त्यावर तुंबून दुर्गंधी पसरत आहे. प्रभागातील नागरिकांना विविध समस्यांमुळे गैरसोयीचे होत असल्यामुळे तेथील नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते भारत मनसावाले यांना सांगितले असता भारत मनसावाले यांनी समक्ष पाहणी करून संबंधित झोन अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलवून तात्काळ काम करून घेण्याचे आदेश दिले. संबंधित अधिकाऱ्यांनी ताबडतोब येऊन कामाची पाहणी करत आहे आणि उद्याच्या उद्याच काम करण्याच्या करण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. यामुळे सर्व नागरिक भारत मनसावाले यांचे आभार मानत आहे.
पाणी मम्मी.
दादा, दार उघडा, दार उघडा की जरा.
मम्मी दारू. दीदी, लाव का इथं काय तर?
फुल बंद आहे, पॅक. तिकडे बंद आहे, इकडे बंद आहे. सिमेंटच्या पोल पाईप पूर्ण भरलेलं आहे. फक्त एवढा पावसाळा जाऊ द्या, मॅनेजमेंट सुद्धा आणली आहे. काय काय एवढा पावसाळा द्यायला गेलं तर संपलं काय नाही, एक दोन महिने, बाकीचं काय नाही संपलं. सर्व काम करून घेऊ आपण. चेंबर फुल फुल भरलेलं आहे पूर्ण चेंबर. तोंड समोर फुल फुल बंद आहे. पाणी जाणार कुठनं? हे सिमेंटचे आरसीसी पाईप फुल भरलेले, तोंडच बंद आहे ते. वरच्यावर खडलं तर काम होतं काही?
नाही नाही, इकडे इथे बातमी लावा लागलो मी,
बाथरूम मध्ये पाणी आहे बघा, ते बघ जरा.
बातमी लावा लागलो. बास तिकडे आवाज आला.
पाणी बी दिसाय पाहिजे ना, पाणी पण दिसू दे ना ते.
अरे पाणी इथे ठेवायचं, इथे ठेव उपरा. लवकर ये ये साफ और जाता नहीं क्या, इसे छोटा पाइप में डालेंगे और क्या क्या है ये पाणी काय करा
त्या ह्यांचं ते आपण त्या दिवशी केलं होतं मॅडमचं काय ते चलवादे मॅडमचं इथलं
चलवादे मॅडमचं तिथलं तिथलं पण पाणी आहे
काढा.
ते पण जरा सोडून घे.
ना, तिथनं पाणी ओव्हरफ्लो झालंय आणि डायरेक्ट समोरच्या घरामध्ये चाललंय ते बघा.
आता ते साहेब हे बाटल्या आणि बिटल्या तोंडात बसले तर कसं पाणी जाणार? ए अरे मेंबर,
इकडं पण डीप नाही, सगळं वरच्या वरच आहे.
वरच्या वर साहेब थोडा माणसं लावून खाणून ना थोडं डीप करून घ्यायला पाहिजे बघा.
अभी ये पानी नहीं है ना साहब, मेरे घर के समूह से पूरा पानी आके सब उधर जा रहे थे. मैं बताता हूँ तुमको, बरस के बारह में से डबरा इधर तो भर भर तो डालना, नहीं तो पाइपलाइन को एक मेरे को करके देना. और ये जो ये पाइपलाइन दे रहे ना, उसका रिटर्न पानी आता है. ये पाइपलाइन है ना, लोग तोड़ते थे.
नमस्कार, मी भारत मनसावाले. आत्ता आपण प्रभाग क्रमांक वीस, जुना प्रभाग क्रमांक वीस, बाळ शिवजीनगर पार्श्वीर परिसर, इथं हदवाड असल्यामुळे अजून नवीन ड्रेनेज लाईन आलेली आहे, पण तिचे ड्रेनेज लाईन जोडजोड झाले झालेले नसल्यामुळे जुनी ओपन गटर पूर्ण ढासळून पडलेली आहे आणि प्रशासकीय असल्यामुळे हे अधिकारी दुर्लक्ष करत आहे. वारंवार हे कॅम कांबळे मॅडम सकाळी संध्याकाळी, माजी नगरसेवक, विभागीय अधिकारी कुठले आवटे साहेब यांना सारखा फोन लावून गटर काढण्यासाठी सांगत असेल तर येत नाही, टाळाटाळ आले आणि कामगार गेले. परंतु पावसाने वगैरे वाहून जे ड्रेनेज लाईनचं काम झालं आहे त्यामुळे त्यातली माती जुनी गटरामध्ये जा-, जा-, जाऊन पूर्ण दोन ते अडीच फूट गटर फुल भरलेली आहे. त्यामुळे ते सफाई कामगार येतात आणि वरच्यावर काढून जातात. ते बी कधी तर सहा महिन्यात, दोन महिन्यात, तीन महिन्यात एकदा येतात. आता मगाशी मी आवटे सॅनिटरी इन्स्पेक्टर आवटे साहेब यांना फोन लावला असता मी बाहेर आहे, मला वेळ नाही, मी कामात आहे, माणसं पाठवतो, बघतो, येतो की जातो की, असं उद्धट भाषा वापरली. आता तिची तक-, तक्रार मी मान्य आयुक्त मॅडम इथे व विभाग विभागीय अधिकारी यांच्याकडे मी करणार आहे. नमस्कार. तुम्हाला काय बोलायचं? नमस्कार. आपण आता सध्या आलेलो आहे बालाजी हाऊसिंग सोसायटी, सतारेवाले, लंगडेवाले हे आपले सर्व समाज बांधवच्या घरापाशी आलेले आहे. इथं पूर्ण गटार भरून सर्व पाणी घरात जात असे असल्यामुळं इंजिनियर पाटील साहेब व एस I scientist inspector हे सर्व महानगरपालिकेचे अधिकारी येऊन सर्व पाहणी करत आहे आणि आपल्याला आश्वासन दिलेले आहे उद्याच्या उद्या कामी हातात घेऊन लवकरात लवकर हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. यामुळे आपण आता समक्ष विभागीय अधिकारी बाबर साहेब यांना भेटून त्यांना विनंती करून उद्याच्या उद्या काम करून घेण्याचा प्रयत्न करा.